लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतील महत्त्वाकांक्षी प्रकल्प धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा महामार्गावरील नरिमन पॉइंट ते हजाली पर्यंतचा बोगदा आज सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. यामुळे शहरातील वाहतूक अधिक वेगवान होणार असून 40 ते 45 मिनिटाचे अंतर अवघ्या 8 ते 10 मिनिटात पार करणे शक्य होणार आहे. यावेळी स्वतः मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत विंटेज गाडीतून प्रवास करत नरिमन पॉइंट ते हजाली पर्यंतचा तयार करण्यात आलेल्या बोगद्याची पाहणी केली. सध्या 6.25 किलोमीटर लांबीचा हा बोगदा आजपासून सुरू करण्यात आला असून जुलै महिन्यापर्यंत नरिमन पॉइंट ते वरळी हा सागरी मार्गाचा दुसरा टप्पाही सुरू होईल. हा बोगदा अद्ययावत पद्धतीने बांधण्यात आला असून अत्यावश्यक परिस्थितीत नियंत्रण कक्षाशी संपर्क करण्यासाठी टेलिफोन देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. यावेळी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, mumbai उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, mumbai महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी तसेच संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित राहिले होते.
मुंबईकरांसाठी आज पुन्हा एकदा वाहतुकीतून मोठा दिलासा देणारा प्रकल्प जो आहे mumbai coastal road, Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj coastal रोडचं आज नरिमन पॉइंटकडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे 6.25 किलोमीटरचा, तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे. त्याचा जवळपास 6.25 किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल. जसा वरळीकडून मुंबईकडे जाणारा 9 किलोमीटरचा टनेल आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं, इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे. तसाच आजही 6.25 किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल. त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे. त्याचा एक पहिला टप्पा आपण अगोदर केला, दुसरा टप्पा आपण आता करतोय, तिसरा टप्पा जुलैमध्ये होऊन जाईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथली वाहतूक कोंडी दूर होईल आणि <clears throat> ज्या वाहतुकीला, प्रवासाला जेवढा वेळ लागत होता, अगदी आता किती मिनिटात आपण जातो?
आता सर, आपल्याला पूर्ण 8 मिनिटामध्ये आपण जातो सर, मरीन ड्राईव्ह पासून हाजी अली.
आणि अगोदर किती लागत होता?
अगोदर सर, डिपेंडिंग ऑन ट्रॅफिक, 40 मिनिटं, 50 मिनिटं.
अगोदर मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंत 40 ते 50 मिनिटं लागत होते. आता केवळ 8 मिनिटामध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारा प्रकल्प आहे. त्यामुळे mumbai महापालिकेचे कमिशनर, त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा L&Tने बांधलाय, या L&T कंपनीने देखील हा जो काही टनेलचं काम केलंय, त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो. वेळेमध्ये हे सगळी कामं पूर्ण होत आहेत. आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा सर्व यंत्रणा लावलेल्या आहेत. म्हणजे फायर फायटिंगचं असेल, सकाळ सिस्टीम असेल, त्याचबरोबर आता मी स्वतः उतरून फोन लावला इमर्जन्सी 4137वर, समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे, कुठे आहात तुम्ही. त्यामुळे अशी ही सगळी सिस्टीम जी आहे, ती सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा, टेक्नॉलॉजीचा वापर करून हा टनल आपण केलेला आहे.
सीएम साहब, आज दूसरे हिस्से के टनल को खोल दिया गया है. किस तरीके से ये सुविधाजनक होगा और खासकर ट्रैफिक को कितनी राहत मिलेगी?
आपको भी बहुत सुविधाजनक होगा, सब पत्रकारों को जल्दी जा सकते हैं. अभी आज जो धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज कोस्टल रोड का एक टनल 9 किलोमीटर का वरळी से जो वहां जाता है mumbai की तरफ, वो खोल दिया था. ये दूसरा टप्पा, दूसरा फेज है 6.25 किलोमीटर का. ये अपना हाजी अली और अमरसंस वो यहाँ ओपन हो जाएगा और जुलाई महीने में वो वरली तक ओपन हो जाएगा. बहुत ही एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके ये टनल किया है, ये कोस्टल हाईवे किया है. 40 से 50 मिनट पहले लगते थे, अभी केवल 8 मिनट में ये जो प्रवास है हो जाएगा.
बचे हुए हिस्से को रस्त्यांचा विस्तार झाला, मंत्रिमंडळाचा विस्तार नेमका कधी होणार?
अरे, रस्त्यांचा विस्तार पण होतोय आणि मंत्रिमंडळाचा विस्तार पण लवकरच होईल, लवकर लवकरच होईल.
सीएम साहब, वर्ली बांद्रा वर्ली सी लिंक को कनेक्ट कब तक किया? बांद्रा वर्ली सी लिंक को कब तक कनेक्ट करने की प्लानिंग है, क्योंकि इसके बाद ट्रैफिक सुसाट हो जाएगा? बांद्रा वर्ली.
बांद्रा वरळी सी लिंकला जो आपण आता बघा ते आर्क जे बघतो आपण, तो आता आर्क ब्रिज जो आहे तो आपण उभारलाय.
ओ आर्क ब्रिज.
ऑक्टोबर पर्यंत पूर्णपणे वरळी सी लिंकला हे जोडलं जाईल आणि सगळ्यांचा प्रवास एकदम सुखकर होईल.
दिल्लीमध्ये.